नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची यांच्यातर्फे आयोजित पंचम राज्यस्तरीय ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धेत मनमिताला द्वितीय गटातून द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे. तर त्यासाठी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तिला तुम्ही पाठवलेलं मेडल आणि प्रमाणपत्र देते आणि भगवद्गीतेची प्रत पण पाठवली आहे, त्याबद्दल खरंच धन्यवाद. खूप सुखी राहा, खूप यशस्वी हो. या स्पर्धेमुळे खरंच मुलांना खूप प्रोत्साहन मिळालं आहे आणि त्यांना भाषेचा फायदा देखील झाला आहे आणि संस्कृतची गोडी निर्माण झाली आहे. खूप छान स्पर्धा झाली आणि मुलांमध्ये संस्कृतची आवड निर्माण करता तुम्हाला धन्यवाद.